Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघातर्फे भव्य सन्मान सोहळा. सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेतील गुणवान व्यक्तींचा सन्मान. आदर्श शिक्षक, पोलीस, पत्रकार, डॉक्टर आणि विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा ठरला उत्साहपूर्ण. शहापूर येथे ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मुरबाड विधानसभेचे आमदार किसनराव कथोरे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा, मारुती धिरडे, प्रकाश वेखंडे यांची उपस्थिती लाभली. तर मार्गदर्शक म्हणून तहसीलदार परमेश्वर कासोळे, पोलीस निरीक्षक मुकेशजी ढगे आणि गटशिक्षण अधिकारी रामचंद्र विशे, संतोष निचिते सर, कुडव साहेब, रवींद्र चंदे, अशोक इरणक, अरुण पानसरे उपस्थित होते. या सोहळ्यात आदर्श पोलीस, आदर्श शिक्षक, आदर्श डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, आदर्श उद्योजक, नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व जीवरक्षक टीम यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच वृषाली सामाजिक संस्था यांचाही त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला.
परत येताना गाडीमधून बोलून झालंय, एक 4 ते 5 दिवसात त्याला डांबरीकरणाची मंजुरी मिळेल आणि एक साधारण पाऊस गेल्यानंतर 8 ते 10 दिवसात त्याचं काम करतो. त्याच्यानंतर आज पूर्ण यंत्रणा त्या भूसंपादनाचा प्रश्न जो आहे शहापूर तालुक्यात, पुलाचा असेल, रस्त्याला पण 2-4 ठिकाण थांबलेले आहेत, परत नडगावच्या तिथला एका ब्रिजचा सुद्धा आहे. हे 4-5 स्पॉट जे आहेत त्या रस्त्यावरचे ते भूसंपादनाचा विषय, त्यांची यादी आज माझ्याकडे येते. किरणा साहेबांनी पण माझ्याकडे ती काही यादी दिलेली आहे. त्यांच्याबरोबर मीटिंग करून आपण एकदा तो प्रश्न सोडवला पाहिजे. तर आता समृद्धी झाल्यामुळं आपल्याला त्या रस्त्याची सुद्धा आम्हालाही खूप गरज आहे, मुरबाडलाही गरज आहे, शहापूरलाही गरज आहे. आता परवा पूर झाला आणि तो रस्ता बंद झाला होता, पूल बुडला होता. तर तो पूल हा कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण आता त्याची परिस्थिती अशी आहे, 4.5 कोटी रुपये मंजूर आहेत, त्याला लागणार आहेत 15 कोटी रुपये. त्यामुळे तो रस्ता त्या पुलाच्या त्या निधीमधून तो होणार नाही, त्याला पुन्हा आपण स्वतंत्र किंवा वेळ आले तर समृद्धीवाल्यांना तो रस्ता पूल करावा लागेल आणि समृद्धीवाल्यांनी त्याला पुलाला मान्यता द्यावी लागेल, कारण त्यांना जर जोडणारा तो रस्ता आहे तो निश्चितपणे त्या पुलाची उंची वाढवण्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामध्ये अडचण एक आलेली आहे, सर्वे करायला मी लावलं होतं त्या टायमाला नदीच्या बाजूलाच एक मंदिर आहे, आणि त्या मंदिराच्यामुळे पानसरे थोडीशी अडचण होते, पण वरच्या बाजूचा जर भूसंपादनाचा मार्ग मिळाला तर वरच्या बाजूला घेऊन आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल. पण तो पूल शापूरसाठी सगळ्यात अवघड पूल आहे, तो होणं जवळजवळ अर्धा तालुका त्यापासून वंचित राहतोय आणि त्याचं नुकसान होतंय. आपण त्यासाठी सुद्धा सहकार्य करून हे काही प्रश्न आहेत हे जरा कधी मला जर आपण दिले तर मी नक्की ते मार्गी लावण्यासाठी निधी कसा घ्यायचा ते मला सांगण्याचीच गरज नाही. कुठलाही निधी असेल तो माझ्या मतदारसंघामध्ये पडलेलाच असतो, त्याच्यामुळे मी नाही हा शब्द माझ्याकडे कधीच नसतो. आणि चांगल्या प्रकारचे कामं झाली पाहिजेत हाच विचार तुम्ही आम्ही आपण करूया. चांगल्या विचारातून ज्यावेळेला पत्रकार पुढे येऊन जर समाजाची अशी दिशा ठरवत असतील तर ते नक्कीच समाज परिवर्तनासाठी सगळ्यात महत्वाची ती गोष्ट आहे. तर तोच विचार या सगळ्या पत्रकारांनी कालच्या केलाय, त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. भगिनी, हे जर एक चांगला उपक्रम तुम्ही कोणी हातात घेत असाल तर पाहिजे ती मदत आपण करू. मी माझा मुरबाड मतदारसंघ हा कॅन्सरसाठी टाटा हॉस्पिटलला दत्तक दिलाय. आता त्याचे आदेश झाले आणि मुरबाडला एक कॅन्सरची मशीनही बसवली, एक व्हॅन आणलेली आहे. गावोगावच्या सगळ्या महिलांच्या तपासण्या करण्याची सक्ती लावली काल. एकदा कोणाच्याही घरातल्या भगिनीच्यावर जर तो प्रसंग आला तर त्या कुटुंबातला सगळ्यात धोक्याचा आणि त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात वाईट प्रसंग तो असतो. त्यामुळे शहापूर तालुक्यात सुद्धा आपण घडवूया आणि चांगल्या विचारातून पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. मागच्या आठवड्यामध्ये मी अजून एक नवीन निर्णय मुरबाडसाठी घेतलाय मतदारसंघासाठी. सेंट्रल गव्हर्नमेंटची एक अपंगासाठी स्कीम आहे. त्या अपंगांना खूप मोठ्या प्रमाणातलं साहित्य मिळतंय, त्यांना काही सुविधा मिळतात. त्यांचं पूर्ण मतदारसंघ माझा 1 2 3 4 अशा 4 दिवस त्यांची कानपूरवरून टीम येतात, त्यांच्या तपासण्या करतात आणि त्यांना
सन्माननीय किसनजी कतोरे साहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख मारुतीजी दिरडे, सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय पोलीस निरीक्षक ढगे साहेब, सन्माननीय कुडव साहेब, सन्माननीय अशोकजी हिरणक चंदे, सन्माननीय प्रकाश वेखंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले अरुणजी पानसरे, सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार बंधू, ज्यांचं समाजामध्ये चांगलं योगदान मिळालं, ज्यांनी समाजासाठी काम केलं, त्या सर्व सत्कार मूर्ती, सन्माननीय शिक्षक, विद्यार्थी ज्यांचा या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने गुणगौरव झाला. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी या कार्यक्रमाचं ज्यांनी संयोजन केलं, हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलं ते आपले सर्वांचे सहकारी पत्रकार पानसरे. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मांडलं ते मडके सर. आपल्याला सर्वांना या ठिकाणी हा जो कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला जास्त वेळ थांबावं लागलेलं आहे, परंतु तरीसुद्धा आपल्याला जाणवू नये आणि म्हणून अतिशय सुंदर असं गीत गायन केलं, आपल्याला त्याच्यातनं काही क्षणाचा आनंद देता आला, ते सुद्धा या ठिकाणी गीतकार आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कर्तृत्वाने कशा स्वरूपाचं समाजापुढं आदर्श निर्माण करता येईल.
महोदय कपरे साहेब, त्याचप्रमाणे प्रकाश पाटील साहेब, मंचावर उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पुरस्कारार्थी आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक. तर खरोखर हा एक अतिशय आगळा वेगळा असा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. त्यामध्ये साहेब सांगायचं तर अतिशय आनंदाची बाब आहे. आपण ज्यावेळेस पुरस्कार देत असतो त्यावेळेस काहीतरी उद्देश ठेवून दिला जातो, परंतु याच्यातले पुरस्कार आता आपण जे प्रकाश बोंद्रे सर ज्यांचा आपण आता सत्कार केला, खरोखरच मी मागील 2 दिवसापूर्वी मी त्यांच्या शाळेला दापूरमाळा जाऊन आलो. पायी जायचं म्हणलं तर आपल्याला त्या ठिकाणी जायला 1.5 तास लागतो. तिथं कोणत्याही प्रकारची शाळेची इमारत आजही उपलब्ध नाही. एक आजी आजोबा त्यांच्या घरामध्ये आज 16 वर्ष झालं एक शाळा चालू आहे आणि ते आजी आजोबाच्या घरामध्ये ज्या ठिकाणी मला वाटतं 2 लाईट आहेत, चांगल्या प्रकारे दिसत पण नाही, अशा ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन ते त्या ठिकाणी शिक्षण देतात. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर नोकरी करत असताना तुम्हाला एखादी पोस्टिंग किंवा बदली दिली म्हणून ते तिथं गेलेले नाही, तर त्यांनी ती शाळा मागून घेतलेली आहे. अशा ते आदर्श शिक्षक आहेत.
या प्रसंगी कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष वसंतकुमार पानसरे यांनी उपस्थितांचे आभार मानत भविष्यातील अशा उपक्रमांद्वारे समाजातील गुणी व्यक्तींना प्रोत्साहन देण्याचा निर्धार व्यक्त केला. Breaking news Marathi, Shahapur, Mayur Kirpan.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.